मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
विकासाच्या मुद्द्यावरच आगामी नाशिक महापालिका निवडणूक लढणार. प्रभाग क्रमांक सव्वीसच्या शिवसेनेच्या इच्छुक चारही उमेदवारांचे प्रतिपादन. चुंचाळे गावात नागरिकांसाठी आरोग्यवर्धिनी योजना, मनपा हॉस्पिटलला मंजुरी, भव्य दिव्य पाण्याच्या टाक्या, सुसज्ज रस्ते, गार्डनची व्यवस्था अशा ठोस विकास कामांमुळेच आगामी नाशिक महापालिकेमध्ये मतदारांसमोर विकासाच्या मुद्द्यावर जाणार असल्याचे माजी नगरसेवक तथा इच्छुक उमेदवार भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, सौ नैना निलेश जाधव, सौ हर्षदा गायकर यांनी सांगितले. निवडणुकीचे पडघम वाजले असून इच्छुक उमेदवारांनी प्रचार कार्यास सुरुवात केली आहे. अशातच प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शिवसेनेच्या बलाढ्य पॅनलने प्रचारपत्रके वाटप, नागरिकांच्या गाठीभेटी आणि विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार आहेत. भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, सौ नैना जाधव, सौ हर्षदा गायकर यांनी एकत्रित येऊन प्रभाग क्रमांक सव्वीस पिंजून काढला आहे. घरोघरी जाऊन प्रचारपत्रके वाटप, नागरिकांचे आशीर्वाद आणि या शिवसेनेच्या पॅनलने प्रभागाचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने केला याची मुद्देसूद मांडणी मतदारांपर्यंत पोहोचविण्याचे काम या पॅनलच्या वतीने सध्या सुरू आहे. विकासाचा सर्वांगीण पॅनल म्हणून या पॅनलकडे पाहिले जात आहे. नागरिकांनी या पॅनलला भरभरून आशीर्वाद दिले आहेत.
प्रेम सर्वांना जय महाराष्ट्र. आपण बघितलं असेल दोन हजार सतरामध्ये आम्ही निवडून गेलो. या प्रभागात कुठेही रस्ते नव्हते, ड्रेनेज लाईन नव्हत्या, पाण्याच्या पाईपलाईन नव्हत्या, पाण्याची समस्या होती. मग ते शिवशक्ती असो की आशीर्वाद नगर असो की म्हाडा असो, या सर्व समस्यांनी गा ग्रासलेला असा प्रभाग होता आणि विस्तीर्ण असा प्रभाग असतानाही आम्ही सर्वांनी मग ते ब- शिवशक्तीची लाईन असेल, माऊली लॉन्स ते शिवशक्तीपर्यंत I T I पूल तो पाण्याची लाईन असेल, पाण्याच्या टाक्या असतील, ड्रेनेज लाईन असेल, पाण्याच्या लाईन असतील, रस्ते असेल, आज आपल्याला चांगल्या परिस्थितीचा प्रभाग दिसतो आहे. काही पाऊस सहा महिने चालल्यामुळे काही ठिकाणी खड्डे झाले, पण आपण बघितलं असेल गरवारे ते एक्सोलो पॉईंट, एक्सोलो पॉईंट ते पपाई नर्सरी हा रस्ताही आता चालू होत आहे. त्याचं सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उप उद- भूमिपूजन झालेलं आहे. तोही रस्ता सहा पदरी आम्ही पकडलेला आहे. आपण बघितलं असेल जी डी पी रोड आहे तेही आपण कुंभमेळ्याच्या याच्यातून महापालिकेला धरायला लावलेली आहे, त्यांचंही काम होणार आहे. आणि ज्या प्रभागामध्ये आपण फिरतोय आज त्या प्रभागातील प्रत्येक रस्ते आपल्याला चांगले दिसतील. जिथं आपण आता उभे आहोत ही नवीन वस्ती आहे आणि तरीही आम्ही इथे खडीकरणाचे रस्ते करून चांगल्या परिस्थितीत ती ठेवलेली आहे आणि इथेही लवकरच डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण होणार आहे.
आपण बघितलं असेल, प्रभागाचा विकास करताना आमच्या पुढे खूप मोठं चॅलेंज होतं, परंतु आम्ही भागवाईज वाटून घेऊन ती कामं सर्व नगरसेवकांनी कुठलाही भेदभाव न करता, आम्ही तीन नगरसेवक शिवसेनेचे आणि एक नगरसेविका भाजपची होती, तरीही कुठलाही भेदभाव न करता आम्ही प्रत्येक भागात आपण गेलात तर सर्व ठिकाणी चांगली रस्ते दिली आहे. नगरामध्ये प्रत्येक ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
खरं तर मागच्या पंचवार्षिकला नऊ वर्षापूर्वी जेव्हा शिवसेनेचे उमेदवार निवडून आले, त्यांच्या माध्यमातून जे कामं आपल्या प्रभाग सव्वीसमध्ये झाले, लोक उत्स्फूर्तपणे सर्व उमेदवारांचं आमचं स्वागत करताय आणि खूप आनंदी वातावरण आहे. लोक आमच्या प्रचारात स्वतःहून सहभागी होत आहेत. लोकांचा ज जनतेचा जो प्रचंड प्रेम आम्हाला पाहायला भेटतं, त्याच्याबद्दल आम्ही सर्व उमेदवार समाधानी आहोत.
जय महाराष्ट्र. गेल्या काही दिवसांपासून नाशिक महानगरपालिका रणधुमाळी सुरू झाली आहे आणि या रणधुमाळीमध्ये मागील नऊ वर्षांपूर्वी जे नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले त्या नगरसेवकांच्या माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये भरपूर विकास कामे झाली, जे की अगोदर झालेली नव्हती. जे मळे परिसर असो, कुठलाही परिसर असो, त्या कामां तिथे कामे अजिबात झालेली नव्हती. पण ही जी कामे झाली आहे ही आपल्या शिंदे साहेबांच्या माध्यमातून झाली. दोन हजार बावीसमध्ये प्रशासक लागू असताना सुद्धा आपल्या नगरसेवकांनी शिंदे सेनेच्या माध्यमातून ह्या प्रभागासाठी निधी मिळवून आणि त्यांनी हे कामे करून आज आपले रस्ते बघू शकता तुम्ही, पाण्याची व्यवस्था बघू शकता, लाईट बघू शकता. ह्या सर्व कामांमध्ये खूप चांगल्या प्रकारे सुधारणा झालेली आहे. पूर्वीचे रस्ते अतिशय खराब होते, जागोजागी खड्डे होते. तर ह्या रस्त्यांमध्ये सुद्धा आपण काँक्रिटीकरण करून चांगल्या उत्कृष्ट दर्जाची कामं आपण ह्या प्रभागामध्ये केलेली आहे. आणि ह्या निमित्ताने मला हेच सांगावंसं वाटतं ह्या सर्व जनतेला की त्यांनी जसे मागेही सुद्धा ते शिवसेनेसोबत होते, ह्याही वेळेस त्यांनी शिवसेनेसोबत राहून आपल्या सर्व पॅनलला विजयी करावं ही मी त्या माझ्या माता बंधू भगिनींना आणि मायबाप जनतेला विनंती करेल. धन्यवाद.
महाराष्ट्र, तुम्ही बघताय की गेल्या काही दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्र शहरामध्ये नाशिक पाली महापालिका असेल किंवा संपूर्ण महापालिकेचं एक बुबुल वाजलंय आणि ते वाजल्याच्या नंतर सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज महा महायुतीच्या माध्यमातून म्हणा किंवा शिंदे साहेबांच्या माध्यमातून म्हणा सगळ्यांच्या प्रचार फेरी सुरू आहे. तुम्ही बघताय की आत्ताच तीन दिवसापूर्वी एक दणदणीत असा विजय आम्हाला शिवसेनेच्या माध्यमातून तुम्हा सगळ्या नागरिकांना बघायला मिळतोय. मला या माध्यमातून एकच सांगायचं वाटतंय की बघा, आज आम्ही ज्या पक्षाच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्यापर्यंत येतोय, खरं तर आम्ही आज नगरसेवक म्हणून नाही तर शिवसैनिक म्हणून लोकांच्यापर्यंत पोहोचतोय आणि शिवसैनिक म्हणून पोहोचत असताना लोक चांगल्या पद्धतीने आम्हाला कनेक्ट होत आहे. आणि ह्या याचसाठी की गेली आज तुम्ही बघताय दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी हा राजकीय म्हणून नाही तर सामाजिक म्हणून किंवा आम्ही शिवसेनेचं काहीतरी देणं लागतो, शिवसैनिक लागतो, या अनुषंगातनं आम्ही आत्तापर्यंत इथे कामकाज केले.
मला बस तुमच्या या सगळ्याच्या माध्यमातून एकच सांगायचं वाटतंय की आपल्याला किंवा अजूनही आपल्या मनातील मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत आणि आमच्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही काम आत्तापर्यंत जनतेसमोर ठेवलंय, जे काही काम आत्तापर्यंत महाराष्ट्रासाठी ठेवलंय आणि आज आमच्या लाडक्या बहिणींना सोबत घेऊन, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आणि प्रेम सोबत घेऊन त्यांनी इतका मोठा विजय आज या ठिकाणी मिळवलेला आहे. तर मला असं वाटतं की आपल्या सगळ्या भगिनींनीच या माध्यमातून साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या संपूर्ण शिवसेनेच्या पाठीशी उभं राहा उभं राहावं अशी मी या ठिकाणी एक विनम्र आशा म्हणा किंवा अपेक्षा तुमच्याकडे व्यक्त करते. बघा, प्र प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मला असं वाटतं की प्रत्येक जण हा प्रत्येक नगरसेवक असो किंवा आज इच्छुक उमेदवार असो, आज आमच्या अण्णा असतील, आज आमच्या नैनाताई असतील, आज मधुशेठच्या माध्यमातून त्या प्रतिनिधित्व करताय, हे सगळं करत असताना प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या माध्यमातून प्रभागात कामं व्हायला हवी. पण ही कामं जेव्हाच होतील जेव्हा संपूर्ण पॅनल विजयी होईल, जेव्हा संपूर्ण शिवसेनेचे नगरसेवक विजयी होतील तेव्हा कुठलेही मतभेद न राहता प्रभागाचा सर्वांगीण विकास होईल. आणि तुम्ही बघताय की दोन हजार बावीस पासून आम्ही माजी नगरसेवक असताना देखील या सगळ्या गोष्टींचा विचार आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केला आणि प्रभागातील लोकांच्या समस्या सोडण्यासाठी त्यांनी त्यांच्या नगरविकास विभागातून प्रचंड निधी आम्हाला दिलेला आहे आणि याच्यासाठी हे सगळे नागरिक साक्षीदार आहेत. त्यामुळे ह्याच पद्धतीने प्रभागाचा विकास करायचा असेल तर तुम्हा सगळ्या नागरिकांना, माझ्या सगळ्या माता भगिनींना तुम्हाला धनुष्यबाणाचा समोरचं बटन दाबून आम्हाला विजयी करावं लागेल, तर आणि तरच प्रभागाचा सर्वांगीण विकास होईल. त्यामुळे मी या सगळ्या मीडियाच्या माध्यमातून माझ्या माता भगिनी, जनता जनार्दन यांना सगळ्या विनंती करेल, कसलाही विचार न करता, कसल्याही प्रलोभनांना बळी न पडता येणाऱ्या पंधरा तारखेला फक्त आणि फक्त धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा तुमच्या सेवा करण्याची संधी द्याल अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.